गरमागरम वाफाळलेला भात आणि त्यावर मस्त चवदार अशी आमटी आणि तीही kairichi, सोबत भाजलेला उडदाचा पापड. अजून काय हवं एखाद्या उन्हाळ्याच्या दुपारी, बरोबर ना? चला तर मग लगेचच बघूया अजून एक समर स्पेशल रेसिपी, kairichi amti. Hello friends, मी Rashmi Tendulkar आणि तुम्ही पाहत आहात Amazing recipes. सध्या मार्केटमध्ये कैरी खूपच अवेलेबल आहे. तर कैरी इथे मी घेतलेली आहे आमटीसाठी आणि स्वच्छ धुवून आपण तुम्ही बघाल ह्याचे चौकोनी असे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच kairichi कोय जी आहे तीसुद्धा आपण आमटीमध्ये वापरणार आहोत. त्यानंतर मी घेतलेला आहे एक ओला नारळ, हा खवून आपण घेतलेला आहे. त्यानंतर गूळ आपल्याला लागणार आहे, हळद, मिरची पावडर, फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे मेथी आणि मोहरी. थोडंसं फोडणीत आपण हिंग वापरणार आहोत, चवीपुरतं मीठ आणि पाणी. तर आता फोडणीसाठी मी ह्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. तर आता आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत. त्यानंतर आपण घालूया मेथी दाणे. त्यानंतर आपण हिंग घातलेला आहे. फोडणी मस्त आपली एकदम खमंग झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये कैरीचे काप जे करून घेतलेले आहेत तुकडे, ते आपण घातलेले आहेत. आणि आता ह्या खमंग अशा फोडणीसोबत आता हे 2 ते 3 मिनटं आपण परतून घेणार आहोत. आपल्या ह्या आमटीमध्ये महत्त्वाचं जे आहे ती आपली फोडणी आहे. त्याच्यामध्ये घातलेले मेथीदाणे आणि मोहरी ह्याचा जो स्वाद असतो तो खूपच अप्रतिम येतो. त्यानंतर आता मी घातलेला आहे चवीपुरतं गूळ आणि कैरी शिजण्यापुरतं आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आणि कैरी जी आपली आहे ती छान मऊ होईपर्यंत आपण ती शिजवणार आहोत. आता छान उकळी आलेली आहे, तर मी हे झाकून एक 2 ते 3 मिनिटांसाठी कैरी शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. आपली कैरी छान शिजेल तोपर्यंत ह्याच्यासाठी लागणारं वाटप आपण बनवूया. तर कैरीच्या आमटीसाठी आपण इथे खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं नारळ मी इथे खवून घेतलेला आहे. हा 1 वाटी नारळ. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे हळद, मिरची पावडर, चवीपुरतं आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि हे सगळं छान ह्याच्यामध्ये पाणी घालून एकदम गंधासारखं बारीक आपण वाटून घेणार आहोत. तर तुम्ही आता इथे बघाल छान मस्त फाईन असं वाटून घेतलेलं आहे आणि कैरीच्या आमटीसाठी लागणारं आपलं वाटप जे आहे ते इथे रेडी आहे. तर आता आपण कैरी बघूया. आहा हा, मस्तच तुम्ही बघाल छान दणदणून अशी वाफ आलेली आहे आणि आपली कैरीसुद्धा इथे छान शिजलेली आहे. त्याचा रंगसुद्धा आता बदललेला आहे आणि कैरीचा खूपच मस्त आंबट असा स्वाद येतो आहे. तर तुम्हाला मी दाखवते आपली कैरी जी आहे ती परफेक्ट अशी इथे शिजलेली आहे.
तर आता आपण ह्याच्यामध्ये आपलं वाटप जे आहे ते घालून घेऊया. तर तुम्ही बघाल मी इथे वाटपसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि छान मस्त मिक्स करून खोबऱ्याच्या वाटपामध्ये आपली कैरीचा आंबटपणा आणि गुळाचा गोडवा आणि त्यासोबतच खमंग फोडणीचा स्वाद हे मस्त एकदम छान उकळी येऊ दे. हे 2 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. आहा हा, तुम्ही बघाल मस्तच उकळी आलेली आहे आणि कैरीचा आंबट स्वाद, गुळाचा गोडवा आणि नारळाचा रस ह्यासोबतच आपण घातलेली खमंग फोडणी परफेक्ट अशी आपली kairichi amti सर्व करण्यासाठी आता रेडी झालेली आहे. तर गरमागरम वाफाळलेला भात आणि त्यासोबत चवदार अशी kairichi amti तुम्ही जर कधी बनवून बघितलेली नसेल तर नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली तर लगेचच लाईक करा आणि जर तुमच्या काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Amazing recipesला लगेचच सबस्क्राईब करा. तर अशाच वेगवेगळ्या उन्हाळा स्पेशल काही रेसिपीज मी Amazing recipesवरती बनवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा.
आणि हो, आनंदी राहा, खुश राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.